रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आहे सहावी माळ, त्यासाठी मी आज बनवत आहे, आज भाकरी नाही बनवत आहे, आज मी याचे पराठे बनवणार आहे. एकदम असं खमंग आणि टेस्टी आणि एकदम तिखट असं. याच्यासाठी मी 2 बटाटे घेतलेत, बटाटे मोठे आहेत, पाहू शकता खूप मोठी साईज आहे. तर बास होईल मला, आमच्या दोघींचा उपवास आहे, माझा आणि मम्मीचा. चला तर मग आपण याला कुकरला लावायचे आहेत. चला तर आज मी खरडा बनवते. पराठ्यासोबत आपल्याला चटणी पाहिजे, पण हे बघा मी मिरच्या घेतलेत, धुवून घेतलेत. आता याचे देठं काढून आपण याला भाजून घेणार आहोत. चला तर इथे मी शेंगदाणे घेतलेत, एवढे नाही लागणार आहेत आपल्याला, पण मी एकदाच भाजून ठेवते. जेव्हा लागतं तेव्हा सारखं भाजत बसण्यापेक्षा एकदाच असे अर्धा किलो असे पाव किलो असे मी एकदाच भाजून ठेवत असते. हे बघा आपले शेंगदाणे भाजलेत, पाहू शकता तुम्ही भाजून झालेत. आता मी याला काढून घेणार आहे प्लेटामध्ये. आता आपण मिरची भाजून घेणार आहोत. हे बघा आपल्या मिरच्या भाजून झाल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे. त्यानंतर आपण यालाही प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा आपल्या मिरची भाजून झाली आहे. आता आपण याला काढून घ्यायचं आहे. याकडे थोडंसं तेल आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये शेंगदाणे थोडेसे फिरवून घेणार आहे. म्हणजे आपलं थोडंसं तेलाचा तवा आहे, त्यामुळे मी इथे थोडेसे याला असं कुरकुरीत इतकं नाही, पण असं थोडंसं आपलं परतून घ्यायचं 1-2 मिनटं. एकदम आपल्या खरड्याला चव भारी येते याच्यामुळे.
हे बघा, आपले बटाटा पण शिजून झाला आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम नरम शिजले. आता आपण याला काढून घ्यायचे. हे बघा, आपले बटाटे शिजले. आता हे खूप गरम आहे, ह्याला एक 5 मिनटं आपण ठेवायचं आहे थंड व्हायला. आपली मिरची पण भाजून झाली आणि शेंगदाणे पण. आता आपण आधी शेंगदाणे वाटून घ्यायचे, त्यानंतर आपल्याला मिरची बारीक करून घ्यायची. इथे मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये आता मी थोडंसं तेल घेणार आहे. आपलं पीठ जरा वेगळ्या पद्धतीने मळावं लागणार आहे. पाहू शकता इथं मी जास्त नाही, छोट्या चमच्याने 2 चमचे असे एवढे तेल घेतलेत मी. आता आपल्याला याच्यात पाणी गरम करून घ्यायचं आहे. आपण पराठा करणार आहोत, त्यासाठी थोडंसं गरम पाणी करून आपल्याला पीठ हे करून घ्यायला लागणार. याच्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, यातच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे पाणी उकळलं आहे. आता आपण आपलं पीठ घालून घ्यायचं आहे. मला वाटतं इथे पाणी भरपूर असेल, त्यामुळे मी पाणी याच्यात काढून घेते एका भांड्यामध्ये छोट्या, आणि मग पीठ घालणार आहे. म्हणजे लागेल तसं मी पाणी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. चला तर आपण पीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि याला हलवून पण घ्यायचं आहे तसंच, म्हणजे गाठी होऊ द्यायचं नाही आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे खूप गरम आहे, त्याच्यामुळे मी चमच्याने करते. थोडंसं थंड झालं की मी हाताने करून घेते. हे बघा, गरम आहे, त्यामुळे मी अशा प्रकारचा चमचा आहे, म्हणजे आपण मळू शकतो याच्याने, हाताला पोळणार नाही. हे पहा, आपल्याला असं हे पीठ आधी मळून घ्यायचं आहे. हे गरम असतं तर आपल्याला व्यवस्थित मळता येणार नाही, तर तुम्ही असं चमचा वगैरे काय असेल तुमच्याकडे पसरट वगैरे, तर त्याच्याने तुम्ही मळून घ्या. हे बघा, मी मळून घेतले अशा प्रकारे. इथे मी कढई घेतली आहे आणि आपला बटाटा इथं मी मॅश करून घेते, कारण आपण पराठे करायचे आहे, त्यामुळे याला पूर्णपणे मॅश करून घ्यायचं आहे. एक जीव असं बारीक करून घ्यायचं आहे.
ते बघा, याच्यात मी कढई धुवून घेतली होती, त्यामुळं पाणी होतं. इथं मी तेल घालून घेतले. मी 2 चमचे एवढे तेल घातले, म्हणजे सॉरी 2 माप घातले मी तेल. चला तर आपलं तेल गरम होतं. आता आपण याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घ्यायचे फक्त. सॉरी, जिरे नाही घालते मी, कारण पराठा करायचा आहे आणि मग त्याच्यामुळे मला नाही घालायचे जिरे. ते जिरे असे म्हणजे आपण लाटतो तेव्हा थोडे बाहेर आले, घालायचेच असतील तुम्हाला तर आधी जिऱ्याला भाजून घ्यायची, त्याची पावडर करायची आणि मग घालायची. आता मी नाही केली आणि माझ्याकडे जिरे पावडर पण नाही आहे, त्यामुळे मी त्याला स्किप करते. तुम्ही घालू शकता असेल तर. चला तर आता मी तेलामध्ये आधी बटाटा घालून घेणार आहे. बटाटा चिकटला आहे, इथे मी लाल तिखट घालून घेते. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही तिखट करू शकता. आता मी याच्यामध्ये मीठ घालून घेते. चवीपुरतं तुम्ही तुमच्या हिशोबाने मीठ घाला. आता आपल्याला याला एकजीव करून घ्यायचा आहे. हे बघा, आपला बटाटा झाला आहे. आता याला प्लेटात काढून घ्यायचं. मी आधी शेंगदाणे वाटून घेणार आहे. हे बघा, शेंगदाणे बारीक करून घेतले मी. बारीक म्हणजे असे थोडेसे मोठे मोठे ठेवलेत. हे बघा, आता मी याच्यामध्ये मिरची घालून घेणार आहे आणि त्याच्यासोबत मी याच्यामध्ये मीठ पण घालून घेणार आहे. मिरची घालणार आहे. ह्याला एकदम असं जर तुम्हाला वाटते खाट उठते अशा पद्धतीने करा, ठसका येत नाही, जास्त येणार नाही, म्हणजे कमी प्रमाणात. आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याला भाजून घ्यायचं आहे 1-2 मिनटं. आपल्याला इथं शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. त्याला हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडंसं पाणी घातलं मी याच्यात, अजून थोडंसं पाणी घालते. गॅस एकदम बारीक ठेवायचा.
इथे तेल घालून घ्यायचं आहे थोडंसं. हे बघा, आपला एकदम झणझणीत खरडा तयार झाला आहे. चला तर आता मी पराठे बनवायला घेणार आहे. चला तर आपण याला मळून घ्यायचे परत एक. हे बघा, मी पीठ तयार करून घेतले. याचं काय होतं की आपल्याला भरून नाही, कारण हे पीठ खूप लगेच असं मऊ पडतं, त्यामुळे आपण पराठे हे हातावरच करायचे. थोडंसं हाताला तेल लावायचं आणि करायचं. हे बघा, मी इथं घेतलं एक गोळा. हे बघा, इथे मी गोळा करून घेतले. हाताला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ते चिकटणार नाही आणि हातावरच करायचं आहे. थोडंसं जाड जाड करायचे. हे बघा, आपला तवा गरम झाला आहे आणि इथे घातल्यावर आपण थोडंसं हाताने पसरून घ्यायचं आहे. हे बघा, आपला पराठा. हे पीठ पातळ होतं ना, त्यामुळे आपल्याला भरून करता माझं पातळ झालंय, त्यामुळे मी तुम्हाला अशा पद्धतीने पण करू शकता तुम्ही. थापायची गरज नाही, काही नाही, लगेच होतं. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा, एकदम वेगळ्या पद्धतीने. रोज आपल्याला भाकरी खाऊन कंटाळा येतो, त्यामुळं म्हणलं आज जरा बघा, पाहूनच मस्त वाटतंय. चला तर उपास आहे, पण उपासासारखं वाटत नाही, कारण रोज मी काहीतरी काही काहीतरी काही बनवत राहते. तुम्ही अशा पद्धतीने बनवत राहा, वाटणारच नाही की तुम्ही उपवास धरलाय. उलट आणि 4 दिवस आपले उपवास वाढवावे असं वाटेल तुम्हाला. हे बघा, असं भाजून घ्यायचं आहे. भाकरी करायचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने एकदा ट्राय करा. हे बघा, एकदम क्रिस्पी पण झाले आणि दिसायलाही भारी, खायलाही भारी. हे बघा, यातच मी अजून एक प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. हे मी घेतले गोळा, यातच मी बटाटा घालणार आहे. असंही तुम्ही करू शकता.
आणि याला आपल्याला हातानेच असं गोल करून घ्यायचं आहे. हे बघा, याच्यामध्ये मी बटाटा भरला आहे, एकच नंबर. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कशी वाटते माझी रेसिपी मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठून पाहताय हेही मला सांगा. एकच नंबर दही घेतले. आता आपल्या पराठ्यासोबत थोडंसं एकदम झणझणीत असं पराठा आहे, खरडा आहे, तर तिखट लागल्यावर थोडंसं गोड काहीतरी पाहिजे आपल्याला. त्यासोबत मी लस्सी बनवत आहे. तिखट आणि गोड याचं कॉम्बिनेशन एकदम भारी असतं. एकदम तिखट लागलं आणि थोडंसं वरनं काहीतरी गोड थंड थंड, विचारूच नका, एकच नंबर. चला तर मी साखर तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढी घ्या, मी थोडीशी कमी घेतली. हे बघा, आपल्याला दही फेटून घ्यायचं आहे. हे बघा, आपली लस्सी मस्त तयार झाली आहे, पाहू शकता तुम्ही.
चला तर आजची थाळी तयार आहे आपली, एकदम भन्नाट. पाहू शकता इथे मी पराठे बनवले आहेत बटाट्याचे आणि इथे मस्तपैकी खरडा बनवला आहे, ठेचा बनवला आहे मिरचीचा आणि त्याचसोबत मी इथे लस्सी बनवली आहे, एकदम तिखट झणझणीत, त्याचबरोबर थंड आणि गोड. पाहू शकता तुम्ही, बघूनच तोंडाला पाणी सुटते, एकदम अप्रतिम झाले. चला तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करा. रोज भाकरी भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने एकदा ट्राय करा आणि मला कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट करून सांगा. चला तर मी तुमच्यासाठी असंच काही नवीन घेऊन येते पुढच्या रेसिपीमध्ये.